आज काँग्रेस पक्षाच्या तर्फे औषा शहर नगर परिषद नगर परिषदमध्ये चोवीस टक्के जे व्याजदर लागलेला आहे अतिरिक्त जी, जी जुलमी कर लागलेला आहे ती रद्द करण्याचं जी आर महाराष्ट्र शासनाने काळण्यापूर्व बॅनर लागले त्याचे फोटो सेशन झाले परंतु आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही पण आम्हाला एवढं जुलमी कर आतापर्यंत कधीच नव्हतं की या भाजपा आणि राष्ट्रवादी सरकारनं रद्द रद्द करतो म्हणून वचनामा दिलं जाहीरनाम्यामध्ये सांगितलं तरी पण आजपर्यंत रद्द झालं नाही त्या जुलमी करा विरोधात काँग्रेस पक्ष आज पेटून उठलेला आहे आणि ती जो रद्द झाल्याशिवाय आम्ही थंड बसणार नाही आज आम्ही शिवसाहेबाला निवेदन दिलेलं आहे आज रश्मी यांच्या नेतृत्वाखाली परंतु पाच ऑगस्टपर्यंत हे जुलमी कर रद्द नाही झालं आणि अतिरिक्त कर शिक्षण कर उपयोक्ता कर म्हणून अनेक कर असे लादण्यात आलेले आहेत औषध शहराच्या नागरिकावर ते पण रद्द झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे परंतु पाच ऑगस्ट पर्यंत आमची ही मागणी मान्य नाही झाली तर आम्ही जन आंदोलन करणार और विरुद्ध मोठा लढा उभा करणार एवढं मी सांगतो औसा शहर काँग्रेस कमिटी व इतर शेरच्या वतीने हम आज आम्ही औसा मुख्याधिकारी यांना एक निवेदन सादर केलेलं आहे विषय असा आहे की मागील अनेक वर्षापासून औसा शहरातील गोरगरिबांना यांना चोवीस टक्के दंडसह या सहसा नगरपालिका कर वसूल करत आहेत जे की अन्यायकारक आहे कारण दोन हजार सोळाला तत्कालीन काउन्सिलनं एक ठराव पास करून औसा शहरातील सर्व मालमत्तावरील कर डॅन राजाचा एक जाहिरतबाजी केली होती त्या अनुषंगाने अवसा शहरातील लोकांनी ती थकबातकी जी होती भरली नाही कारण त्याला अपेक्षा होती की जे ठराव झालेला आहे ते लागू होईल ला आणि आमचे व्याज दंड माफ होईल पण या कौन्सिलचे मुख्य जो डॉक्टर अफसा शेख आहेत यांनी औष्या लोकांना मूर्खात काढलेला आहे त्यांना दिशाहीन केलेलं आहे त्यामुळे आज औसा शहरातील लोकांच्या घरपट्टी नळपट्टीवर हजारो रुपये कार दंड आवसानगरपालिका नगरपालिका वसूल करत आहे त्यानंतर परवा एक शासनाच्या वतीने एक जी आर काढण्यात आलेला आहे अभय योजना त्या योजने अंतर्गत औसा शहरातील किंवा राज्यातील इतर जे मालमत्ता थकबाकीदार आहेत त्यांचे क व्याज आणि दंड माफ करण्याचा आहे त्या जी आरमध्ये नमूद आहे हे जी आर येऊन आज दोन ते तीन महिना होत आहे पण तिची अंमलबजावणी होताना दिसतात नाही उलट औसा नगरपालिकेच्या वतीने औसा शहरातील गोरगरीब मालमत्ताधारकाकडून हजार रुपयाचा व्याज आणि दंड वसूल करण्यात येत आहे जे काही अन्यायकारक आहेत अशा अन्यायकारक जे औसा नगरपालिकेचा जे चालू आहे कारभार विरोधात औसा शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने येणाऱ्या काळ्यात एक जन आंदोलन उभा करून औसा नगर परिषदने जे वसूल केलेले आहे हजारो रुपये जे औसा शहराचे गरीब लोक आहेत त्यांचे हजारो रुपये जे दंड आणि व्याजाच्या नावाखाली वसूल करून या गुत्तेदारांच्या ते पोट भरत आहेत त्या आम्ही थांबण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळ्यात रस्त्यावर उतरणार आणि हे जे वसूल केलेले आहे जे व्याज आणि दंड ते आम्ही परत देण्यासाठी त्या औसा भाग पाडणार औसानगर शहर काँग्रेस कमिटी आझाद हश्मी यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी नगर अध्यक्ष सन्मान्य खादरबाई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही औसानगर पिक्षेला आज सूचना दिलेली आहे येणाऱ्या दोन चार आठ दिवसात त्यावरतीने योग्य ती अंमलबजणी केली नाही तर आम्ही निश्चितच रोड उतरण्याच्या राहणार थँक्स फॉर वॉचिंग